मुख्यमंत्री बोलले सुद्धा जना फोन करून सांगितलेलं होतं पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा ते काम घेतलं आणि त्यांना मी ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही मेन हे काम तुम्ही का घेतलं नाही थोडसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले त्यामुळे आमचा थोडसं झालात पण आमचं झालं दोघाचं पण गोविंद होते एकाच पक्षामध्ये असं वाद चिगळला आणि असं या ही वेळ आली नाही नाही आतापर्यंत मी त्यांना सांगितलं आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील आमदारांची झाली पाहिजेत या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात त्यांना बोललो तर त्यांना थोडस त्या ठिकाणी वाईट वाटलं म्हणजे आमच्या झाले होते नाही नाही असं काय झालेलं झगडा हम दोनों दो के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है हाँ हा, हाँ हा, हाँ हा, दादा मुस्लिम को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास तो मैंने उनको सवाल किया कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे तो तो लेकिन हो गया ऐसा तो नहीं ऐसा कुछ नहीं हुआ विकास जो मंत्री महोदय जो है उन्होंने एमएलए लोग जितने अपने हैं उनके काम होने चाहिए इसलिए सब एम अभी आज का लास्ट सेशन का है तो जो जो काम पेंडिंग है वो होना चाहिए इसके लिए मंत्री जो रहते हैं ये काम होना चाहिए जो हमारे मिनिस्टर जो शिंदे साहब जो है हर एक एमएलए का काम वहाँ पे करवा तो मंत्री महोदय ने भी वो काम करना चाहिए फटाफट -पड़ काम होना चाहिए इसके लिए पीछे पढ़ते वो लोग उनके काम में बिजी रहते हैं

नाही साहेबांना तर आम्ही सांगत असतो पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्या कामांसंदर्भात आम्ही पत्र दिलेले असतात आणि ती कामं त्यांनी करावी अशी आता वाद आमचा सगळ्यांना मिटलेला आहे